पिंपळगाव मार्गे निरगुडसर रस्त्यावर गव्हाळीमाळा येथे आता आपण पावसाची दृश्य घेत आहे. रविवारी सायंकाळी सुमारे एक तासभर मुसळधार पाऊस झाला आणि सर्व पाऊस किंवा पावसाचे जे पाणी आहे ते रस्त्यावर वाहताना दिसत आहे. पहा, आता समोरील ज्या गाड्या येतात त्या गाड्या आणि दुचाकी यांची मात्र मोठी कसरत होती, कारण रस्त्यावरच सगळं पाणी वाहते. रस्त्यालाच पुराच्या पाण्याचा लोट गेल्याचं दिसून येते. विशेषतः दुचाकीवाल्यांची चांगली फसगत होते. झालेला पाऊस हा शेती पिकांना समाधानकारक आहे, त्यामुळे शेतकरी समाधानी आहे. वळवाचा पाऊस गेले दोन दिवस पिंपळगाव आणि परिसरात विशेषतः मंचर, अवसरी, निरगुडसर, जवळे, भराडी इत्यादी भागात होतोय आणि शनिवारी सायंकाळी चार वाजता तिथे पाऊस झाला. पुन्हा रविवारी सायंकाळी चारच्या पुढे पाऊस झाला. पाऊस झाल्यामुळे मंचर, पिंपळगाव, निरगुडसर रस्त्याला पुराच्या पाण्याचे स्वरूप आले आहे आणि हे जे पावसाचे पाणी वाहण्यासाठी जी गटार व्यवस्था आहे, तर काही ठिकाणी गटारामध्ये तुंबल्यामुळे पाणी गटारामध्ये जात नाही, ते थेट रस्त्यावर येते आणि सार्वजनिक मालमत्ता म्हणजे रस्ता आहे त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. सध्या आपण आता पिंपळगाव निरगुडसर रस्त्यावर गव्हाळीमाळा इथे आहे आणि झालेला पाऊस आणि त्याचे वाहत असलेले पाणी दिसत आहे.